हाय, हॅलो, नमस्ते. मी दीपाली तुमचं या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत करते. आता तुम्हाला आज सांगायचं म्हणजे आज मला होती 4 किलोची डिंक लाडूची ऑर्डर. आता थंडी चालू झाली म्हटल्यानंतर उष्णतेचे पदार्थ किंवा असं पौष्टिक असे पदार्थ खूप लोक आवडीने घेतात. आता आपण ऑर्डर द्यायला जायचं आहे, त्याच्या अगोदर म्हटलं एक छोटासा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवावा. खूप साऱ्या मैत्रिणींचे मला प्रश्न येतात. तुम्हाला एक मिनिट मी अगोदर लाडू दाखवते. हे बघा, अशा कसे आहेत लाडू, मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान आणि खूप पौष्टिक असे हे लाडू असतात. आता आपण वजन करणार याचं. हे बघा, अतिशय छान असे छान पद्धतीचे हे लाडू असतात. अशा पौष्टिक लाडूला मार्केटमध्ये खूप मागणी आहे आजकाल. लोक काय करतात, बाहेरचं खाण्यापेक्षा घरगुती खाल्लेलं कधीही केव्हाही चांगलं. हे पहा, सगळ्या लाडूमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट दिसेल. त्यामुळं खूप लोक आपल्याला ऑर्डर देतात, आपल्याकडनं पदार्थ मागवतात. मी प्रॉपरली कराडमधली आहे. कराडमध्ये माझे खूप पदार्थ जातात. म्हणजे कराडच्या शेजारीचे खेडगाव आहे, तिथली आहे मी. कराडमध्ये आमचं खूप चांगल्या प्रकारे मार्केटिंग होतं. खूप लोक कराडमधली आमच्याकडं आवडीने लाडू घेतात, म्हणजे खूप लांब लांबचीही घेतात. असं काही नाही आहे की कराडमधलीच घेतात. म्हणजे एक आमच्या जवळजवळ ह्याच्यापासले म्हणा, कराडच्या जवळपास. आता आपल्याला करायचं आहे ते पॅकिंग. पॅकिंग करण्यासाठी मी तुम्हाला दाखवते, एकच मिनटं. हा अशा पद्धतीचा मी वजन काटा घेतला आहे. हा मला 2000ला मिळाला होता. एक वर्ष होऊन गेलं मी याला घेतलं होतं. आणि ही अशा पद्धतीची पॅकिंगची मशीन घेतली आहे. आपल्याला या दोन वस्तू जर बिझनेस करायचं म्हटलं तर खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत. आपण जर आपल्या वजन काटा म्हणजे जो दगडाचा वजन काटा असतो त्याच्यावरती जर आपण वजन केलं तर त्याच्यातनं थोडंसं आपलं जास्त प्रमाणात वजन होऊन जातं. आणि याच्यामध्ये अगदी परफेक्ट 1000 ग्रॅम तर 1000 ग्रॅमच लाईटवरच्या वजन काट्यावर वजन होतं. जो आपला भाजीचा काटा असतो दगडाचा, तोच होता माझ्याकडं जवळजवळ 2 वर्ष तोच काटा होता. पण काय होत होतं की त्या काट्यामध्ये वजन खूप जायचं माझं. मग त्याच्यानंतर मी हा वजन, माझा बिझनेस वाढल्यानंतर हा वजन काटा आणि ही मशीन घेतली. ही मशीनही मला वाटतं आहे एक 1800 रुपयाला मिळाली असेल मला, 1700 ते 1800 रुपयाला.
पण आपल्याला अशा पद्धतीची आणि या अशा प्रकारच्या मी पॅकिंगच्या पिशव्या आणते. हे पाहू शकता तुम्ही, या अर्धा किलोच्या आहेत, ह्या 1 किलोच्या आहेत, अशा पद्धतीच्या. मग आपल्याला हे दोन वस्तू तर फार महत्त्वाच्या असतात, कारण याच्याशिवाय तर आपला बिझनेस होऊ शकत नाही. आता आपण अर्धा किलोचं वजन करणार आहे, मी तुम्हाला दाखवते. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. हे बघा, जवळजवळ आपल्या अर्धा किलोमध्ये 19 लाडू बसलेत. अर्धा किलोमध्ये पाहू शकता. हे बघा, एवढ्या आकाराचे हे लाडू असतात. डिंकाचा लाडू जास्त मोठा करायचा नाही, कारण की तो पचायला खूप जड असतो. त्यातले प्रोडक्ट जे असतात ते पचायला खूप जड असतात, त्याचा त्रास आपल्याला होऊ शकतो. त्यामुळं डिंकाचे लाडू हे कायम छोट्या आकाराचेच बांधायचे किंवा ड्रायफ्रूटचे लाडू असतील तर तेही छोट्या आकाराचेच बांधायचे. तुम्ही जर मोठे लाडू बांधाल तर तो एक अख्खा लाडू खाल्ला जात नाही, त्यातला तो शिल्लक राहतो. ज्यावेळी आपण बिझनेस करतो त्यावेळी लोकांचं असं म्हणणं असतं की लाडू तुम्ही मध्यम आकाराचा द्या. आपण जर घरी लाडू बनवला तर तो छोटा मोठा लाडू बनवला तरी चालेल, पण ज्यावेळी आपण विकायला लाडू बनवतो त्यावेळी कस्टमरचं आपल्याला विचारावं लागतं की तुम्हाला लाडू कशा पद्धतीचा हवा, छोटा हवा की मोठा हवा, त्या पद्धतीने आपल्याला लाडू बनवावे लागतात. हे बघा, 6, 9, 12, 15, आता हे 3, 18, हा 1, 19. हे बघा, 19 लाडू अर्धा किलोमध्ये बसले आपले. कस्टमरनी मला सांगताना अर्धा अर्धा किलोची पॅकिंग करायला सांगितले. त्यांना त्यांच्या मुलांना हॉस्टेलला द्यायचे हे लाडू, त्यामुळं अर्धा अर्धा किलोचेच मागितले. अजून आपल्याला घरी आल्यानंतर संध्याकाळी आणि 2 किलोचे लाडू करायचे, तेही उद्या कराडमध्येच द्यायचे.
थंडी चालू झाली की हा असा पौष्टिक लाडू खाणं फार गरजेचं आहे. या लाडूमुळे आपल्याला खूप शक्ती येते. या लाडूमुळे आपली कंबर दुखायची थांबते, खास करून महिलांची. रक्त वाढतं, तब्येत सुधारते. त्याच्यानंतर आणि एक महत्त्वाचं, बऱ्याचशाच महिलांचे लाडू असे चिकट चिकट होतात. आपला हा लाडू तुम्हाला कुठेही चिकट दिसणार नाही. हा महिनाभर जरी आपला लाडू राहिला तरी तुम्हाला तो चिकट दिसणार नाही. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते. खूप लोक महिलांचे लाडू असे चिकट होतात किंवा त्यांना पाणी सुटतं. आपण ज्यावेळी विकायला प्रोडक्ट करतो त्यावेळी ही काळजी आपल्याला नक्की घ्यायला लागते की आपला लाडू जोपर्यंत आहे डब्यात तोपर्यंत अगदी व्यवस्थित राहायला पाहिजे, त्याला पाणी सुटलं नाही पाहिजे. जर गुळाचं पाणी जर तुमच्या लाडूला सुटलं तर लोक नंतर आपल्याकडनं ऑर्डर्स घेत नाहीत. त्यामुळे बिझनेस करताना खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. अगदी प्रॉपरली आपला पदार्थ अगदी छान प्रकारे करावा लागतो. आता हे बघा, मी तुम्हाला मगाशी काय म्हटलं की खूप साऱ्या महिलांचे डिंकाच्या लाडूला पाणी सुटल्यासारखं होतं, पण आपला लाडू पूर्ण कोरडा आहे आणि हा लाडू महिनाभर जर तुम्ही ठेवला तरी हा कोरडाच राहणार. आता तुम्हाला मी फोडून दाखवते. अगदी घट्ट आहे, तूप थंडीमुळे पूर्ण घट्ट झालं आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, या सगळ्या लाडूमध्ये ड्रायफ्रूट आहे. खूप छान हे लाडू टेस्टी टेस्टी असे लागतात. आता थंडी होईपर्यंत आपल्याला डिंक लाडूच्या खूप साऱ्या ऑर्डर्स असतात. आता आपण हे पॅकिंग करूया. हे बघा, अशा पद्धतीचं पॅकिंग करावं लागतं. असं पॅकिंग करायचं अगदी सोपं आहे, काही त्यात अवघड नाही आहे.
खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की तुमचं रेट कसे आहेत ते सांगा, तुम्ही लाडू कसे बनवता ते सांगा. आणि खूप सारे प्रश्न त्यांचे आहेत, ते मी लवकरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं देईन की मी माझा बिझनेस कसा चालू केला किंवा माझ्या मैत्रिणींचे काय काय प्रश्न आहेत त्याचे सर्वांचे मी उत्तरं देईन, मी मार्केटिंग कसं केलं. आणि पुढचा व्हिडिओची वाट बघा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक.